पाठीमागे मराठी माणूस शॉप आहे, पण रस्त्याच्या पलीकडे आम्ही जातोय वडापाव खायला.
मस्त एकदम.
सुसाट ब्लॉग असतो आपला.
रत्नागिरी शाखेचा ओनर आणि हा चिपळूण शाखेचा ओनर. शुभम प्रयत्न करतोय आता गाडी चालू करायची. बेलाने आम्हाला चकली आणून दिलेली आहे. मराठी माणूस शॉप तुम्हाला माहितीच असेल, रत्नागिरीत सुप्रसिद्ध आहे. त्याची चिपळूणला नवीन ब्रांच ओपन होते. सो त्याच्यासाठी आम्ही सर्व चाललेलो आहोत चिपळूणला. सो आजचा ब्लॉगमध्ये पूर्ण कव्हर होणार आहे. सो ब्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा, एकदम जबरदस्त धमाला असणार आहे. आम्ही तिघं पण चाललेलो आहोत. साक्षात मी, शुभम, इसको तो आप पहचानती होगे, आणि मराठी माणूस चे फाउंडर सुशांत डवर, आम्ही तिघं सुद्धा चाललेलो आहोत चिपळूण येथे. वाजलेत बरोबर सव्वा दहा आणि अकराचं ओपनिंग आहे आणि आपण सव्वा दहा वाजता आलोय नाश्ता करायला सावर्ड्यामध्ये हॉटेल आमंत्रण. चला आता काय झाला उशीर, कॅन्सल झालाय हॉटेल आमंत्रण, कॅन्सल केलेलं आहे. सुशांतला काय आवडलेलं नाही इकडे दिसतोय. आता चेंज, आता दुसऱ्या पण रस्त्याच्या पलीकडे आम्ही जातोय वडापाव खायला. महाराजा वडापाव बघूया टेस्ट कशी आहे, सांगतो तुम्हाला, मग तुम्ही पण इकडे येऊ शकता. वडापाव आणि चहा दोन्ही पण घेतलेलं नाही, शुभमने घेतलं नाही, सो त्याला जरा विचारूया. काय रे कसा आहे?
मस्त एकदम.
टॉप आहे एकदम, लल्लन टॉप.
लल्लन.
एक नंबर, खूपच जबरदस्त.
तुला आवडला?
एक नंबर.
हॉटेल महाराजा वडापाव सावर्डे. बघा लोकेशन बघा, ब्रिजच्या बरोबर इकडून लगेच दिसेल आणि हे खान बिल्डिंग मटेरियलच्या समोर सुसाट दिसेल एकदम लगेच, टॉप एकदम. झालाय थोडा उशीरच, आम्ही आलेलो आहोत आता अकरा वाजून गेलेले आहेत. पाठीमागे मराठी माणूस शॉप आहे. लोकेशन आहे बहादूर शेख नाक्यातून जर सरळ तुम्ही आतमध्ये आलात तर डिरेक्टली कॉटन किंग टायझरच्या बरोबर समोर मराठी माणूस, Kotak Mahindra bank. Okay, so नक्की व्हिजिट करा. दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेरा आणि इंटेरियर. तिकडे कॉटन किंग, कोटक महिंद्रा बँक आणि बरोबर त्याच्या अपोजिट मराठी माणूस शॉप. ओके, सो जरा डेकोरेशन वगैरे चालू आहे, इंटेरियर तुम्हाला दाखवतो लगेच. तर मग आतमध्ये जाऊ, अजून तयारी चालू आहे, झालेली नाही आहे. परफ्युम्स, गॉगल्स एकदम जबरदस्त. नंतर तुम्हाला इनडेप्थ डिटेल्स रेट सकट सांगेन. सॉक्स, बेल्ट्स, कॅप्स आणि प्रीमियम गॉगल्स पण आहेत भाई, रेबॅन सारखे प्रीमियम गॉगल्स पण आहेत. चिपळूण शाखेचे मराठी माणूस या शॉपचे ओनर अभिषेक चाळके, कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you bro.
आणि खूप सुंदर तुम्ही इंटेरियर डिझाईन केलेलं आहे आणि तुमच्या वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
काय यार, सबस्क्राईब बिस्क्राईब बोल काहीतरी. हा सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
हा याच्या गावात
लाईक, कमेंट, शेअर पुढे
लाईक कमेंट
मग ब्लॉग
राहता एवढं
शेअर सर्व करा.
चालू आहे.
सगळा पूर्ण.
सुसाट ब्लॉग असतो आपला.
सुसाट ना, हा मोठा ब्लॉग आहे एकदम स्पेशल. कधी बनवला लास्ट टाइम, त्याच्यापासून आता बनवतोय. मग काय करतोयस? रिबीन बनवतोयस युट्यूबला बघून? टेक्नॉलॉजिया टेक्नॉलॉजिया बनवलं बनवलं जरा जरा वाटतंय, जरा जरा वाटतंय मजा येईल रिबीन कापायला, जरा मजा येईल अभिला. मी आणि अभि चाललोय समोसे आणायला.
समोसे आणायला.
भाई बहुत दिनों बाद चला रहा हूं मैं. सोपते गाडी मला, ही हीच भारी आहे. ठीक आहे भाई, माझ्या चालू होत नाही, काहीतरी जुगाड झालेला आहे वाटतं. किक मारून मारून दमलो. कशी होते चालू विचार जरा भटजींना विचार आपल्या. शुभम प्रयत्न करतोय आता गाडी चालू करायची. काय एक्सपिरियन्स तुझा?
फीडबॅक द्या.
नाही होत आहे बस.
अजिबात चालू होत नाही गाडी, बोलतच नाही मेन म्हणजे.
<laughs> Bullet I miss you. या या समोसेवाले आलेले आहेत. हे काय गिफ्ट आणलेस? काय आणलेस? बटाटा चिप्स. टॉपचा विषय करून टाकला एकदम, एक नंबर. तर मग ऑफिशियली मराठी माणूस चिपळूण शाखा ब्रांच ओपन झालेली आहे. सो काय काय आहे ते आपण एक्सप्लोर करूया थोड्या वेळातच. रत्नागिरीतनं अभिसाठी गिफ्ट आलेलं आहे. अरे वा वा वा, एकदम टॉपचा विषय. चला सगळं शूट वीट झालेलं आहे, ओपनिंग पण झालेलं आहे, पेढे संपवायचं काम चालू आहे इथे.
Okay, tata, bye bye. हा मराठी माणूसचा फाउंडर, रत्नागिरी शाखेचा ओनर आणि हा चिपळूण शाखेचा ओनर. लोकेशन बहादूर शेखमधून सरळ आतमध्ये यायचं. जोपर्यंत कोटक महिंद्रा बँक दिसत नाही तोपर्यंत इकडे इकडे बघायचं नाही. जशी दिसली डायरेक्ट समोर बघायचं, मराठी माणूसचं शॉप. भरपूर व्हरायटी आहे, अजून भरपूर भेटेल. तुमचा असाच प्रतिसाद द्या. आणि आपण आता परत चाललो आमच्या घरी रत्नागिरीला. पावणे चार होत आले आता. आम्ही हॉटेल ओसिसला आलेलो आहे. ओसिसच आहे ना? होय. शुभम, सुमित, सुशांत, बेला. चला कोंबडी खाऊया. हॉटेल ओसिस चिपळूण
लोक आले इथे करताना आवड होती.
एकदम टॉप आहे भाई, एकदम टॉप. विषयच नाही काय. डायरेक्ट इथे यायचं. ॲड्रेस बघा गुगलला, भेटेल तुम्हाला. चकली दाखव. बेलाने आम्हाला चकली आणून दिलेली आहे. शुभम आणि मी आता खाणार. आम्ही दोघे भाऊ भाऊ, चकली आम्ही दोघे खाऊ. आमची शॉर्ट ट्रिप संपत आलेली आहे. ओपनिंग पण झालेलं आहे. आम्ही रत्नागिरीच्या दिशेला निघालेलो आहोत. चहा प्यायला थांबलोय आम्ही. काय आहे, सोनाली, हॉटेल सोनालीला चहा प्यायला. जराशी चहा पिऊया आणि डायरेक्ट रत्नागिरी. सो व्लॉग संपलेला आहे. आता परत आपल्या कामाला सुरुवात करायला पाहिजे. कोणाला काय जिम रिलेटेड काय क्वेश्चन्स असतील किंवा सप्लिमेंटची रिक्वायरमेंट असेल तर डिरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, डिरेक्टली कॉल करू शकता किंवा तुमच्या घरपर्यंत तुम्हाला कोणतेही सप्लिमेंट मिळून जाईल. Okay, bye.